गंडरबल जिल्ह्यातल्या वायिल या गावापासून आमची गाडी सोनमर्गच्या मार्गाला लागली. वाटेत असे अनेक आनंदाचे प्रसंग अनुभवत, गाणी ऐकत आमचा हा प्रवास असाच मजल दरमजल करत सुरू होता. या आमच्या रस्ता प्रवासामध्ये आमची सोबत करत होती सिंध नदी आणि या सिंध नदीचा हा असा नजारा आमच्या भोवताली आमची सोबत करत होता. आणि अचानक एका किनाऱ्यावर सिंध नदीच्या काठावर आम्ही काही क्षणासाठी विसावलो.
दिसतंय का मागचं? मागे मागे झाला मागे. हळूहळू वर घ्यायचं. हा.
सिंध नदीच्या काठावर आमच्या मोबाईलमध्ये चित्रित केलेली ही काही दृश्य.
sonmarg जवळ अनुभव आम्ही घेत होतो. इथे विकासाची अनेक कामं चालू आहेत. काही नव्यानं बोगदे पूर्णत्वाकडे येत आहेत की ज्यामुळे या मार्गावरील वाहतूक अधिक सुरळीत होऊ शकेल. sonmarg हिरवीगार चादर नेसलेला पर्वत आमच्या मनाला सुखद अनुभव देत होता. ती कुरणं आणि मधूनच दिसणाऱ्या भव्य पर्वतरांगा सारं काही अद्भुत होतं.
त्याला घालव तिथं आलाय.
sonmarg. आणि sonmarg आल्यावर त्या घोड्यांच्या पाठीवर बसून या निसर्गात जाण्यासाठी आमचं मन उत्सुक असल्याचं जाणवलं. पण आम्हाला पुढे जोझीला पास करून कारगिल येथं लवकर पोहोचण्याचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी अधिक काळ इथं थांबता येणं शक्य नव्हतं. मग सोनमर्गच्या या अशा दृश्यांचं नजरेत भरणारं चित्र मनात साठवून आम्ही पुढच्या प्रवासाकडे मार्गस्थ झालो आणि त्यातली काही दृश्य ती आमच्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये आम्ही टिपून ठेवली.